इतक्या वर्षामध्ये, इतकी वर्ष तुम्हीही पाहिलं नसेल, उन्हातान्हामध्ये उभे राहता तुम्ही, रांगेमध्ये उभे राहता, या लोकांना मतदान करता आणि कोट्याच्या भावाने नंतर माणसं विकली जातात. आज ह्याची सत्ता, उद्या ह्याची सत्ता, उद्या ही माणसं ह्याच्याकडे, उद्या ही माणसं ह्याच्याकडे. सध्या समजतच नाही कोण कुठच्या पक्षामध्ये आहे तेच समजत नाही. आणि मला असं वाटतं की याचा तुम्हाला राग येतो की नाही येत, या असल्या गोष्टींचा राग व्यक्त करायची जी जागा आहे ना, ती येणारी विधानसभेची जागा आहे, निवडणूक आहे ती. त्यावेळी तुमचा राग व्यक्त झाला पाहिजे. आणि तुम्ही जर असेच राहिलात तर तुमच्या नशिबी अशीच माणसं येणार, अशीच सरकार येणार, कधीही प्रश्न सुटणार नाहीत कुठचेही. आता काल परवाकडे आपल्या बदलापूरमध्ये ज्या मुलीवरती जो शारीरिक काही अत्याचार झाले, बलात्काराचा प्रयत्न झाला, आज एक घटना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आमच्या महिला सेनेने ती बाहेर काढली गोष्ट, तेव्हा लोकांना कळली, तोपर्यंत दाबून ठेवली होती गोष्ट. ती घटना घडल्यानंतर मग लगेच सगळ्या ठिकाणी सुरू झालं. काल आता कोल्हापूरमध्ये झालं, लहान लहान मुलींवरती हे बलात्कार करतायत. हा माणूस आज पाहिजे होता, आज ही महाशक्ती जी आहे ना, ही आज पाहिजे होती. रांजाच्या पाटलाचा जसा हातपाय कापून जसा चौरंग केला होता ना, तसे ह्यांचे चौरंग केले पाहिजेत. आमच्या मुली शाळेमध्ये पाठवायच्या आणि शाळेमध्ये पाठवल्यानंतर कालच मी त्या आश्रम शाळेमध्ये गेलो होतो, लहान लहान मुली तिकडे या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये.